आजचा एक छोटासा व्हिडिओ असणार आहे, नवीन पदभरती निघाली नागपूर महानगरपालिकेमध्ये, त्याबद्दल. तर आपण बघून घेऊ की टोटल 147 जागांची नागपूर महानगरपालिकेमध्ये भरती निघालेली आहे, जी की तुम्हाला पदं खाली दिसतील. जो कनिष्ठ लिपिक आहेत त्याची 60 संख्या, विधी सहाय्यक 60 संख्या. आता ह्या पदासाठी रिक्वायरमेंट काय आहे? कोणत्याही शाखेतील पदवी आणि मराठी टायपिंग 30 वर्ड्स पर मिनिट आणि इंग्रजी टायपिंग 40 वर्ड्स पर मिनिट. दुसरी विधी सहाय्यक, ह्यासाठी विधी पदवी म्हणजेच लॉची डिग्री आणि 5 वर्षाचा अनुभव तुम्हाला असला पाहिजे. तेच लोक ह्या पदासाठी अप्लाय करू शकतात. पुढचं करसंग्रहक, कोणत्याही शाखेतील पदवी, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कसली पण तुमच्याकडे एक पदवी असली पाहिजे. आणि इंग्लिश टायपिंग सेम जी वरती आहे, 30 शब्द पर मिनिट मराठीचे, 40 शब्द पर मिनिट इंग्लिशचे. परत काय कर झालं. ग्रंथसहाय्यक 10वी पास करून बस प्लस ज्यांनी पण हा कोर्स केलेला आहे, ग्रंथालय कोर्स किंवा लायब्ररीयन कोर्स, ते ह्या पदासाठी अप्लाय करू शकतात. परत काय Stenographer, लेखापाल, रुखपाल आणि ह्या ज्या 4 जागा आहेत ह्या सगळ्या इंजिनियर्स आणि डिप्लोमावाल्यांसाठी स्पेसिफिक जागा आहे, बाकी कोणी या जागा भरू शकत नाही. इथं खाली दिलेले बी कम्प्युटर 3 वर्षाचा अनुभव असला पाहिजे 7व्या सिस्टम अनालिस्टसाठी, हार्डवेअर इंजिनियरसाठी B computer, diploma computer hardware आणि 3 वर्षाचा अनुभव, ह्या दोघांपैकी एक आणि हे असलं पाहिजे. परत काय Data Manager एक जागा आहे आणि Programmer च्या 2 जागा आहेत, डिप्लोमा कम्प्युटरमध्ये आणि 1 वर्षाचा अनुभव कोणासाठी, डेटा मॅनेजरसाठी. प्लस Programmer साठी कम्प्युटर इंजिनिअरिंग आणि 3 वर्षाचा अनुभव. 9 सप्टेंबर 2025 पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे. 1000 रुपये फी असणार आहे ओपनसाठी आणि 900 SC ST OBC साठी. परीक्षा कधी होणार ते अजून सांगितलेलं नाहीये. फॉर्म तुम्ही भरा, तुम्हाला कळवण्यात येईल. जर कोणाला MPSC, UPSC ह्या परीक्षा देण्याची इच्छा आहे तर तुम्ही संकल्प अकॅडमीमध्ये कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या ह्या अभ्यासाची सुरुवात करू शकता, ज्यात तुम्ही MPSC, UPSC हा कोर्स किंवा मग त्याचा 2 वर्षाचा आमचा फाउंडेशन कोर्स हा पण तुम्ही करू शकता. 10वीच्या पुढचे सगळे मुलं मुली हा कोर्स करू शकतात.